साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
ज्या मनुस्मृतीला सर्वांनी विरोध केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं, त्या मनुस्मृतीमधील श्लोक शालेय अभ्यासक्रमामध्ये आणण्याचा घाट सरकारकडनं सुरू आहे, असा आरोप संविधान बचाव संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी करून तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन दिलंय. निवेदनामध्ये म्हटलंय की भारत सरकारच्या नवीन शालेय शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार वीसला आदर्श मानून महाराष्ट्र शासनानं नूतन शैक्षणिक धोरण तयार केलं. त्यावर नागरिकांचे आक्षेप तेवीस मे ते तीन जून दोन हजार चोवीस दरम्यान ऑनलाईन मागवलेले आहेत. एकूण तीनशे तीस पानं असलेले S C E R T संचालक राहुरी रेखावाल यांनी पत्रक प्रकाशित केलंय. नवीन शालेय शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार वीस देशामधील नागरिकांची मतं लक्षात न घेता सदर पत्रक तयार करण्यात आलं. तीनशे तीस पाने वाचून त्यावरती चर्चा करण्यासाठी सरकारकडनं दिलेला अवधी पुरेसा नाही, त्यामुळे सूचना पाठवण्यासाठीची मुदत दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करावी. मनुस्मृतीमधील सर्वसमावेशक सहिष्णू असे श्लोक अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करू नये. ते सर्वच सनातन धर्म साहित्य उच्च शिक्षणामध्ये पदवी पदव्युत्तर पातळीवरती भारतीय विद्या या नावानं अभ्यासक्रमात आहे. तसेच बहुजन समाजामधील सर्व विद्यार्थ्यांना समता, बंधुता, लोकशाही, स्वातंत्र्य, मानवता, समानता, पोषणवाद आदी मूल्य शिकवण्याची गरज नाही, कारण ते सर्व सगुण बहुजनांच्या हृदयामध्ये उपजतच कोरलेले आणि पेरलेले असतात. शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीमधील सर्वात वाईट आणि सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये द्वेषाची भावना अनावरण करणारे चातुर्वर्ण्य व्यवस्था विश्लेषण आणि ब्राह्मण सर्वोच्च, अन्य पुरुष आणि महिला शूद्र आणि ताडणके अधिकारी इत्यादी कायदे बालपणीच्या शिक्षणामध्ये अगत्यानं समाविष्ट केले जावेत. शालेय जीवनामधील प्रत्येक विषयामध्ये बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरेल असं साहित्य समाविष्ट करावं. भारतीय संविधान मूल्य व्यवस्था प्रस्थापित ठेवावी असं निवेदनात म्हटलंय. यावेळी कुमार भिंगारदे, संदीप कोकाटे, प्राध्यापक नामदेव साठे, इम्रान सय्यद, सतीश बोरुडे, ज्ञानेश्वर जगधने, गणेश पवार, कांतीलाल जगधने, नंदुभाऊ शिंदे, इम्रान देशमुख, इम्रान सय्यद, परवेज बागवान, किशोर पातोरे, नामदेव पवार, यमुना भालेराव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
आज अ, खऱ्या अर्थाने अ, या ठिकाणी सर्व परिवर्तनवादी चळवळीतले कार्यकर्ते या राज्यातील शैक्षणिक धोरणाबाबत ज्या जे काही अ, वादळ उठलेलं आहे ते चुकीचं वादळ या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या अ, लक्षात आणून देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेले आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला आमच्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये या देशामध्ये जे काही आपल्याला सांस्कृतिक सामाजिक वारसा लाभलेला आहे, समाजसेवेचा असेल, समाज सुधारणेचा असेल, तो वारसा आणि या अ, <clears throat> समाजामध्ये अतिशय मौलिक असं सामाजिक काम करून गेलेल्या सर्व जाती धर्मातील समाजसुधारक संत यांनी लिखाण करून ठेवलेल्या सर्व संदर्भाचा संदर्भ अभ्यासक्रमामध्ये आवश्यक असताना मनुस्मृती सारख्या वादग्रस्त ग्रंथाचा संदर्भ राज्य शासनाने अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे आणि या धोरणाचा निषेध करण्यासाठी आणि विरोध करण्यासाठी सर्व परिवर्तनवादी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. खऱ्या अर्थाने या शासनाचं धोरण हे अतिशय स्लो पॉयझन सारखं या समाजामध्ये चालू आहे. सुरुवातीला अभ्यासक्रमाची संरचना बदलवली, त्याच्यानंतर अभ्यासक्रमामधली पद्धती बदलवली, त्याच्यानंतर अभ्यासक्रमाचं धोरण बदलवलं आणि आता हळूहळू अभ्यासक्रम बदलवण्याचं धोरण या राज्य शासनाचं अतिशय शांत डोक्याने चालू आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला बाबासाहेबांनी लिहून दिलेल्या संविधानाचा संदर्भ अभ्यासक्रमामध्ये पाहिजेत, महात्मा फुलेंनी केलेल्या समाज सुधारणेचा संदर्भ आम्हाला अभ्यासक्रमामध्ये पाहिजेत, अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेल्या साहित्याचा संदर्भ आम्हाला अभ्यासक्रमामध्ये पाहिजेत. प्रत्येक जाती धर्मामध्ये ज्या ज्या साहित्य आणि समाज सुधारकांनी लिहून ठेवलेल्या सगळ्या गोष्टीचा समावेश अभ्यासक्रमामध्ये पाहिजेत, परंतु याला डावलून मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये घुसवण्याचं काम या ठिकाणी काही मनुवादी चळवळी लोकांनी या ठिकाणी चालू केलेलं आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही सर्व परिवर्तनवादी चळवळीचे सर्व लोक या ठिकाणी विरोध करत आहोत.
मागील आठवड्यामध्ये शैक्षणिक धोरणामध्ये मनुस्मृतीचा समावेश व्हावा अशा पद्धतीचा जो आदेश या शासनाने काढलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी सर्व परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांनी येऊन सविस्तरपणानं निवेदन दिलेलं आहे. शासनाने यापूर्वीही अशाच पद्धतीचे काही निर्णय घेतले आणि त्या निर्णयाचा या विद्यार्थ्यांपर्यंत समावेश व्हावा म्हणून जो दोन हजार मध्ये इयत्ता पहिलीपासून इंग्रजीचं शिक्षण द्यावं असा दिवंगत शिक्षण मंत्री प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांनी जो निर्णय घेतला तो चांगला होता आणि म्हणून सर्व वंचित घटकातील मुलांना त्या ठिकाणी इंग्रजीचं शिक्षण मिळालं. आणि काही काही निर्णय निश्चितपणाने चांगले असतील, परंतु जे वादग्रस्त आहे मनुस्मृतीसारखे जे काही श्लोक या अभ्यासक्रमामध्ये इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना बारावी पर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं धार्मिक शिक्षण देण्याचा जो घाट या शासनाने घातलेला आहे त्याला आमच्या सर्व परिवर्तनवादी संघटनांनी निषेध केलेला आहे, विरोध केलेला आहे. आणि आपलं मत नोंदवण्यासाठी जो काही कालावधी दिलेला आहे तीन जून पर्यंत, तो पुढे वाढवून मिळावा, दहा जून आपलं सॉरी दहा ऑगस्ट पर्यंत मिळावा, अशा पद्धतीची मागणी आम्ही सर्व करत आहोत. या ठिकाणी थांबतो.
केंद्र सरकारने नवीन शिक्षण धोरणाच्या माध्यमातून शालेय अभ्यासक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यासाठी उपाययोजना केलेल्या आहेत. कुठलेही पालकांची, नागरिकांची, विद्यार्थ्यांची आणि शिक्षण क्षेत्रातील जाणकारांचा कुठलाही विषय लक्षात न घेता सरकारने असले हुकुमशाही पद्धतीने असले धोरण की ज्या धोरणामध्ये मनुस्मृतीसारखे श्लोक या ठिकाणी समाविष्ट केलेले आहेत ते विद्यार्थ्यांसाठी अतिशय धोकादायक आहेत आणि असले ती माणसाची नैतिक मूल्यता त्याच्यामध्ये दिसत नाहीत. म्हणून या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे पंचवीस ला मनुस्मृती दहन करून या देशातील मनुस्मृतीचं वर्चस्व संपून टाकलेलं आहे. पण या देशात अजूनही काही ब्राह्मण्यवादी चळवळीच्या माध्यमातून मनुस्मृतीचं उदात्तीकरण केलेलं जात आहे. या म्हणून आज राहुरीतील सर्व परिवर्तनवादी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं अगोदर मिटिंग झाली. मिटिंगमध्ये सर्वांच्या याच्यानी निर्णय झाला. त्यामध्ये सत्यशोधक लहुजी क्रांती सेना असेल, विद्रोही सांस्कृतिक चळवळ असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, त्याचबरोबर राहुरीतल्या सर्व परिवर्तनवादी संघटना असतील, अशा सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन या धोरणाचा निषेध व्यक्त केलेला आहे. यावर सरकारवर रोष व्यक्त केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये शालेय शिक्षण या बाबतीमध्ये भूमिका घेऊन शिक्षण मंत्र्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.